माझी असली तरी लढाई आपल्या सगळ्यांची आहे. आपण लढतोय लोकशाहीसाठी, आपण लढतोय आरक्षणासाठी, आपण लढतोय गोरगरीब जनतेसाठी, आपण लढतोय कारण का सोलापूर शहराचा विकास झाला पाहिजे, सोलापुरात उद्योग आले पाहिजे, सोलापुरामध्ये पाणी मिळालं पाहिजे. आज 8-8 दिवसाआड पाणी मिळत नाही आपल्याला. महानगरपालिकेचे इलेक्शन घेतले का नाहीये? 2 वर्ष झाले महानगरपालिकेमध्ये नगरसेवक नाहीये, महापौर नाहीये. अजून किती वापर करणार तुमचा? मला माहितीये तुम्ही पारंपरिक सगळे बीजेपीला मतदान केलेले, पण आता जर केलं तर तुम्ही स्वतःच्याच पायावर कुऱ्हाड मारून घेताय. काही जणांमुळे नुकसान सगळ्यांचा होतोय आणि स्वतःचाच नुकसान स्वतःच्या हातून करून घेतलं तर कसं होईल? कशामुळे भाजपला परत मतदान करायचं? दोनदा तुम्ही केलं आणि तुम्हाला धोका दिला आणि एक खोटं सांगितलं. त्या 15 लाखाच्या खोट्यामुळे तुम्ही त्याला मतदान केलं. आज 10 वर्ष झाले, 1 लाख तरी जमा झाले का तुमच्या खात्यात? आणि माझं आमचं सोडा, हे शिवसेनेचे खंबीरपणे भिंत म्हणून ज्या भाजपच्या सोबत उभे राहिलेले आणि त्यांच्या उद्धव साहेबांच्या पाठीत खंजीर खुपसलं त्या भाजपने, ते भाजपने त्यांना सोडलं नाही, मग तुम्हाला काय सोडतील? आज महाविकास आघाडीमध्ये राष्ट्रवादी शरद पवार साहेब त्यांचा गट, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि काँग्रेस सोलापुरात शिंदे साहेब, तिन्ही नेते तळागाळातले नेते, तिन्ही नेते लोकनेते, महाराष्ट्राचा कोना कोपरा फिरलेले नेते आणि तिन्ही मित्र आहेत, जिगरी दोस्त आहे. ही संस्कृती आहे महाराष्ट्राची. आम्ही आज सगळेजण एकत्रित आलोय तुमच्यासाठी, लोकशाहीसाठी आणि भाजपच्या विरोधात एकत्र आलोय. भाजपचा कोण नेता आहे तळागाळातला मला सांगा, आणि काय तुम्ही मला बीजेपीचं सांगता? इकडचे 2 आमदार त्यांनी ज्या उमेदवाराची शिफारस केली त्यांना तर तिकीट दिलंच नाही, मग त्यांची पण किंमत नाहीये त्यांच्या पक्षात, तुमची काय किंमत करणार? आणि आज त्यांचा तालमेल पूर्ण बिघडलाय. 400 पार 400 पार वगैरे काही नाही, 150च्या पुढे जाणार नाही. त्यांच्या पायाखालची जमीन खिसकली आहे. नाहीतर त्यांनी ते अरविंद केजरीवालला एका रात्रीत अटक का केली असती? त्यांनी ते झारखंडच्या मुख्यमंत्र्याला एका रात्रीत अटक, अजून त्यांची खरेदी विक्री आमदार खासदार तेवढंच चालू आहे. काम तर काही केलं नाहीये. त्यांच्या भाजपाच्या पापामुळे आज सोलापूर 10 वर्ष मागे गेलं. तुमच्यावर झालाय पाप, लोकशाहीवर झालाय. आता त्यांना त्यांची जागा दाखवण्याची वेळ आली आहे. आम्ही तुमच्यासाठी लढायला तयार आहोत. काम करणाऱ्या लोकांना विसरू नका, नाही तर नुकसान देशाचा होतो आणि फटका तुम्हाला बसतो. दोन्ही खासदार कोरी पाटी होती तरी तुम्ही मोठ्या मनाचे की तुम्ही त्यांना निवडून आणलं, पण घात तुमचा झाला. म्हणून या वेळेस हाताला मतदान करा आणि बघा सोलापूरची कशी प्रगती होते. आम्ही शेवटच्या माणसाला कधीच विसरत नाही, ती आमची संस्कृती नाहीये. मी तुम्हाला शब्द देते, तुमची बहीण म्हणून, तुमची लेक म्हणून मी सदैव तुमच्या सोबत आहे. ही लढाई एकदा माझ्यासाठी लढा, पुढची सगळी लढाई मी तुमच्या सोबत लढते. एवढंच सांगून